नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की PM किसान योजनाबद्दल, म्हणजेच की 26 सप्टेंबर 2025 रोजी केंद्र शासनाच्या माध्यमातून पंजाब, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंड या तिन्ही राज्यांमधील अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना PM किसानचा 21वा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. म्हणजेच की आता हिमाचल प्रदेश, उत्तराखंड आणि पंजाबमधील 2768 शेतकऱ्यांना 540 कोटी रुपयाचा निधी हप्ता किसानचा आगाऊ स्वरूपामध्ये वितरित करण्यात आलेला आहे. या तिन्ही राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देत असताना केंद्र शासनाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना जखमेवरती मात्र मीठ चोळलेलं आहे. म्हणजेच की PM किसानचा हप्ता आगाऊ स्वरूपामध्ये देणं ही एक अतिशय चांगली कृती आहे. परंतु आता दुजाभाव म्हणजेच की आता महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आता पडलेला प्रश्न म्हणजेच की राज्यांमध्ये आलेल्या नैसर्गिक आपत्ती ही अतिशय मोठी आहे. शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात या नैसर्गिक आपत्तीमुळे हवालदारीत झालेला आहे. या अशा परिस्थितीमध्ये कुठलीही म्हणजेच की कुठलीही मदत शेतकऱ्यांना मिळावी अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. कारण की त्यांच्या घरामध्ये खायला वगैरे काही काही शेतकरी असे आहे की अतिशय गरिबी आहे की त्यांच्या घरामध्ये खायला सुद्धा दाणे सुद्धा नाही आहे. म्हणजेच की PM किसानचा हप्ता दिवाळीच्या सणापूर्वी यावा, त्यांच्यासोबतच नमो शेतकरीचा हप्ता यावा, म्हणजेच की राज्यातील जे शेतकरी त्यांची दिवाळी अतिशय चांगल्या प्रकारे साजरी होण्यात यावी. राज्यातील जी काही नैसर्गिक आपत्ती भरपाई असेल किंवा राज्य शासनाच्या केंद्र शासनाकडे NDRF ची मदत मागितली, म्हणजेच की सुप्रिया सुळे यांच्या माध्यमातून दुष्काळ जाहीर करण्यासाठी मागणी करण्यात आलेली आहे. वेगवेगळ्या या ठिकाणी अपेक्षा या ठिकाणी ठेवल्या जात आहे. काहीतरी मिळेल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना मात्र झालेली आहे. म्हणजेच की आता शेतकऱ्यांना मात्र ॲडव्हान्स स्वरूपामध्ये हप्ता राज्यातील शेतकऱ्यांकडे मात्र कानाडोळा एक तरी कुठेतरी दुजाभाव शेतकऱ्यांना कुठेतरी खटकण्यासारखा झालेला आहे. म्हणजेच की आता ज्याप्रमाणे पंजाबमध्ये, हिमाचल प्रदेशमध्ये, उत्तराखंडमध्ये शेतकऱ्यांना नुकसान झालं तर अशा प्रमाणामध्ये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना नुकसान सुद्धा अतिशय मोठं आहे. राज्यातील जी परिस्थिती झाली आहे ती अतिशय भयानक अशी परिस्थिती झालेली आहे. शेतकरी पूर्णपणे म्हणजेच की देशोधाडीला लागलेला आहे. अशा हंगामातून म्हणजेच की आता पुढची 4 ते 5 वर्ष या जमीन नीट करता येतील की नाही अशा प्रकारची सध्याची परिस्थिती झालेली आहे. म्हणजेच की पशुधनाचं नुकसान झालेलं आहे, शेतकऱ्यांची जी शेत जमीन आहे त्यातली मातीसुद्धा वाहून गेलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये ज्याप्रमाणे म्हणजेच की पंजाब वगैरे त्यांना हप्ता मिळाला आहे त्याचप्रमाणे महाराष्ट्रात झालेलं नुकसान लक्षात घेता महाराष्ट्र शेतकऱ्यांना सुद्धा दिलासा देणं गरजेचं आहे. सरकारला उशीर व्हायला व बुद्धी सुचावी. NDRFची जी काही असेल म्हणजेच की घरघोष मदत महाराष्ट्र शेतकऱ्यांना सुद्धा PM किसानचा हप्ता आगाऊ स्वरूपामध्ये नाही पण निदान ठरलेल्या वेळेमध्ये तरी दिवाळीपूर्वी वितरित करावा अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.